नाही नाही पण मला असं वाटतंय की आता हा पहिला महिना जाईल कळलं का दुसरा महिना एखादा कदाचित जाईल पैसे कुठे सरकारकडे त्याच्यामध्ये अजितदादानी पण सांगितलं नाही का निवडून दिला ताराज पुढचा तसं होणार नाही ते किती तुम्ही पैसे सरकारकडे पैसे पाहिजेत ना कशावरती पहिल्या हप्त्याची असेल नकोस नाही मला असं वाटतं तुम्ही लोकांना अशा प्रकारे ढिले करून चालणार नाही लोकांना कामाला लावा ना लोक कामं मागत आहेत ना फुकटचे पैसे नाही मागत आहेत शेतकरी फुकटची वीज नाही मागत त्या विजेमध्ये खंड नको एवढंच तो मागतोय तुम्ही पहिल्यांदा ह्या लोकांच्या तर समजून घ्या तुम्हाला मतं हवीत म्हणून तुम्ही वाटेल फ्री फ्री कोडा, कोडा ते फ्री बरं फ्री म्हणजे कोणाचं आहे ते ते लोकांचं आहे आत्ता जे पैसे दिले जात आहे तो लोकांचा टॅक्स आहे ना असं कसं करून चालेल तुम्हाला मी त्या दिवशी म्हटलं ना की महाराष्ट्रामध्ये असंख्य जॉब्स आहेत महाराष्ट्राच्या शहरांमध्ये आहेत असंख्य जॉब्स आहेत महाराष्ट्रातली पोरं करू इच्छितात त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही बाहेरच्या राज्यात कळतं की आमच्याकडे टॅक्सी आणि रिक्षांची परवाने दिली जात आहेत आणि महाराष्ट्रात कळत नाही ही कुठची पद्धत कोणाही साडी धोकादायक आहे ते नाही बघा त्या सगळ्या गोष्टीच त्याला एकच कारण नसतं मध्य प्रदेशामध्ये यश मिळाले काय फक्त त्या लाडक्या बहिणी योजनेमुळे नसर मिळालं जरा अनेक कारण असतील अनेक विविध कारण असतील त्याला ती पण तपासली पाहिजेत ना ते सगळं यश आणायचं आणि एका योजनेवर टाकायचं असं थोडी असतं